नमस्कार, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. मित्रांनो, बांधकाम कामगारांना आता पेन्शन योजना सुरू झालेली आहे. बांधकाम कामगारांना आता प्रत्येक वर्षाला 12,000 रुपये पेन्शन दिली जाणार आहे. या संदर्भातील GR सुद्धा शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्यासाठी अर्ज करायचा आहे. तो अर्ज कोठे मिळेल, अर्ज कोठे करायचा, कागदपत्रे कोणती लागतील, कोणकोणते बांधकाम कामगार यासाठी पात्र असणार आहे, त्यासोबतच या योजनेत अटी आणि शर्ती काय काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशीच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग यांच्या मार्फत घेण्यात आलेला शासन निर्णय आहे. यामधील माहिती आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, कामगारांना निवृत्तीवेतन देण्याची तरतूद आधीपासूनच करण्यात आलेली आहे, त्यामुळे आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय शासन निर्णय आहे ते समजून घ्या. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांनी त्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेच्या सविस्तर कार्यपद्धतीस या शासन निर्णयात मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी जी काही पात्रता आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेली सर्व बांधकाम कामगार सदर योजनेसाठी पात्र राहतील. तर मित्रांनो, ही बाब महत्त्वपूर्ण आहे, लक्षात घ्या. ज्यांची वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली असेल आणि मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदणी केलेली असेल असे सर्व बांधकाम कामगार या योजनेसाठी पात्र राहणार आहे. तसेच त्याच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील. पती किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नी निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळत असेल तर संबंधितास दुबारा निवृत्तीवेतन लाभ मिळणार नाही. तसेच केंद्र शासनाच्या आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार जे कर्मचारी PF अंतर्गत लाभ घेत असतील ते बांधकाम कामगार या निवृत्ती वेतनास पात्र राहणार नाही. या योजनेचे जे काही निकष आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन अदा करण्यात येणार आहे. त्याचे दर जे आहे ते खालीलप्रमाणे. मंडळाकडे जर 10 वर्ष नोंदणी केलेली असेल तर त्याला 50% म्हणजेच वर्षाला 6,000 रुपये इतके निवृत्तीवेतन मिळणार आहे. ज्यांचे 15 वर्ष पूर्ण झालेले असेल त्यांना 75% म्हणजेच वर्षाला 9,000 रुपये इतके निवृत्तीवेतन मिळेल. ज्यांनी 20 वर्ष मंडळाकडे नोंदणी केलेली असेल त्यांना वर्षाला 12,000 रुपये इतके निवृत्तीवेतन मिळणार आहे. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा किंवा अर्ज कुठे करायचा, तर सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांनी mahabocw.in या मंडळ अधिकृत संकेतस्थळावरून हा अर्ज डाउनलोड करायचा आहे. हा अर्ज आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून भरून बांधकाम कामगार मंडळाकडे जमा करू शकता. अर्जाबरोबर कोणते कागदपत्र जोडायचे आहे, तर पत्त्याचा पुरावा, यासाठी आधार कार्ड, जन्मतारखेचा पुरावा, त्यासाठी जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जाची छाननी करून निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र यासाठी महत्त्वाचं आहे. त्यानंतर वर्षानिहाय नोंदणी प्रमाणपत्र हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. मासिक निवृत्तीवेतन कशा पद्धतीने मिळणार आहे, तर प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला DBT अंतर्गत डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या योजनेचा जो काही अर्ज आहे तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून तो अर्ज भरून बांधकाम कामगार मंडळाकडे जमा करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या बांधकाम कामगार मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.